नमस्कार. नगर परिषद निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि आपण जिल्हाभरामध्ये वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये जाऊन तिथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. आपले स्पॉन्सर आहेत I I B career institute आणि डिलक्स फर्निचर्स आणि सध्या आपण आहोत भोकर शहरामध्ये. भोकरचं नगराध्यक्ष कोण होईल, काय वाटतं तुम्हाला?
अं, बघा, भोकरचं साहेब नगराध्यक्ष राष्ट्रवादीचं होईल म्हणून आम्हाला अपेक्षा आहे बघा.
काय जनतेचा कौल काय?
जनतेचा कल हा आहे, गिशवाड साहेब जरा तळागाळातल्या माणसाच्या गो- गोरगरिबाच्या उभा टाकतील.
तुम्ही कोणत्या प्रभागामध्ये राहता?
आम्ही बाहेरगावचे हा सर. हां, रिटा होय माझं गाव. हं. मी नाही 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 मतदान नाही, तरी आ- आपल्याला भोकरचा अनुभव आहे.
तुमचं मतदान नाही का ना? ठीक आहे.
हा.
आणि कोणत्या पक्षाची हवा आहे?
सध्या तर आता सध्या इलेक्शन आहे, भोकर नगर परिषद दोन हजार पंचवीसमध्ये इलेक्शन चालू आहे. त्यावेळी ते मी स्वतः उमेदवार आहे अपेक्ष म्हणून आणि माझं नाव चंद्रकांत विठुराव मुस्तापुरे, माझी निशाणी बॅट आहे. त्या निशाणीच्या माध्यमातून मला भोकरच्या जनतेने आशीर्वाद द्यावा आणि येणाऱ्या काळामध्ये हा गुंटेवारी राहो, घरकुल राहो, बांधकाम परवाना राहो, भ्रष्टाचार राहो, नमुना तिरेचा राहो, म्हणजे खूप भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणजे प्रशासक सहा वर्ष होतं, प्रशासक सहा वर्ष होतं, त्या प्रशासक सहा वर्षांना कर्मचाऱ्यांना अर्ध लुटलेलं आहे. आणि जे प्रशासक होतं आणि त्या प्रशासकाच्या विरोधात आणि काही नाही का राजकीय त्याच्यामध्ये आक्का होत, आक्का म्हणतात ना आक्का, ते आक्का याच्या पाठीमागं होता, सगळं लुटलेलं आहे. मग आता नगर परिषदमध्ये निवडून बी नगर अध्यक्ष आला, नगरसेवक बी आला, तर इथं काहीच नाही. फक्त आमची जनताची मायबाप जनताची आहे की नाही, इथं एकच आहे, फक्त खऱ्याला आणि न्याय द्यावा, याचे पैसे घ्यावा, भूलथापाला बळी पडणं एवढीच विनंती करतो. आणि मी नगराध्यक्ष एक थांबलेला आहे एक अपक्ष म्हणून आणि एक लोकशाहीच्या फुले शाहू आंबेडकर लोकशाही पद्धतीनं थांबलेला आहे. या जनतेने या लात मारा या हुकुमशाहीला, ना पक्ष ना पार्टी, ही जो सच्चा कार्य का कार्यकर्ता आहे त्याला एक नाही काय चळवळीचं काम द्यावं. फुले शाहू आंबेडकर हाच सच्चा कार्यकर्ता आहे, बाकीचे कोण आहे इथं कसं आहे, सगळं दलाल आहेत. आता जे थांबलेले माणसं आहेत ना सगळे दलाल आहेत, दलाल. सगळ्याच्या घरी पैसा आहे, आमच्या घरी का पैसा आहे? आम्ही सामाजिक कार्यकर्ते, रस्त्यावरचे कार्यकर्ते आहेत. आमचे कार्यकर्ते म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहे. कोणा आमच्यापाशी पैसा नाही माय, त्यांच्या घरात पैसा आहे, आमच्या घरात पैसा नाही. आम्ही जनतेला मायबाप म्हणून राहतात. हे जनतेला पैसा देऊन थ-, फुल थाप्याला पडून आजकालचं राजकारण. अशोकरावचा बालकिला कुल्ला हो, अशोकराव राहते ते म्हणजे नांदेडला, आणि इथं कुठं राहणार आहे? इथं कोण म्हणतात? आज आमदारकी मी लढ-, आमदारकीला मी थांबलो होतो, आमदारकीला मी थांबल्यामध्ये आज एक वर्ष झाले, काय विकास झाला? काय बी झाला नाही ना. कोण म्हणते उगाच? अहो आज ज्या कार्यकर्त्याला तिकीट भेटायचं त्या कार्यकर्त्याला तिकीट भेटलं नाही.
विक्र्या दुसऱ्याला तिकीट देता तुम्ही कोण्या पक्षाचं, मग कार्यकर्ता कुठे जाणार आहे? तर कार्यकर्ता बंडखोर आणि विद्रोही होणारच आहे. मग आता उद्या तुमच्या तीन तारखेला तुम्हाला सगळ्या पक्षाला कळणार आहे की फुले शाहू आंबेडकर काय चीज आहे आणि याचा पाईक आणि उमेदवार काय चीज आहे, याचा कार्यकर्ता काय तुम्हाला दाखिल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला वाटते पैसे वाटतो, गाड्या लावतो, भोंगे लावतो, तुम्ही काहीच नाही, तुम्ही पैसे वाटणार नाही सत्तावीस अठ्ठावीस तारखेला. मला निवडणूक आयोगाच्या मुंबईला सांगायचं आहे, हे ना अठ्ठावीस एकोणतीस तारखेला पैसे वाटणार आहेत गली गलीमध्ये. त्या पैशाला कोण आहे? स्थानिक पोलीस स्टेशन जिम्मेदार आहे, कोण जिम्मेदार आहे? आम्ही फोन लावता कार्यकर्ते, ए पैसे कोणी घेणार का? आणि पैसे वाटणार गली रात्राच्या. हे पोलीस प्रशासन टाईट करावं आणि निवडणूक आयोगाने बी टाईट करावं. एक रुपया कोणाला बी न मिळता सज्जताने नागरिकांनी सज्ज होऊन प्रामाणिकपणे मतदान करावं, लोकशाही टिकवावी. या भोकरची जनता लोकशाही टिकवा. अरे नाल्या केल्या तर नाल्या नाही, रस्ता केला तर रस्ता नाही, रस्ता करून नाल्याचे बजेट खाली आहे तुम्ही कोणाचं सांगता तुम्ही? हा, हे माझं म्हणणं आहे. आणि तीन तारखेला मतदान मला तुम्ही त्या विषयाची करावं, हे अजून मी मायबाप जनता भोकरला सांगतो. आणि इथं कोणी राजकारण राजकारणाची भाषा मला येत नाही, फक्त काय येते समाजकारण मला हेच माहीत आहे, समाजसेवा हेच माहीत आहे. आणि या दलाल जे पैसे खातात ना कारकार कार्यकर्ते दलाल, हे अनेक पक्ष बदलले, पक्ष बदला किती बदलता पक्ष, हे बेश्रम म्हणजे बेश्रम राहते, किती पक्ष बदलला बेश्रम आहे का तुम्ही? अबे बाप बदलला नाही, एकच बाप आहे परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान आहे, त्याची ताकद आहे. तीन तारखेला दाखवून देऊ की चंद्रकांत विठ्ठल मुस्तफा काय चीज आहे. बस हेच बोलतो. जय भीम, जय संविधान, जय भीम.
आता सध्या भोकर शहराचं माहोल हे असा आहे, चव्हाण साहेबाशिवाय काय पर्याय नाही. आणि शंभर टक्के पंधरा सीटे बी जे पीचे आणि दोन तीन काय राष्ट्रवादीचे येतील आणि नगराध्यक्ष बी जे पीचा राहणार आहे. आणि भोकरमध्ये विकासाशिवाय चव्हाण साहेबासमोर कोणी टिकू शकत नाही. आणि आतापर्यंत भोकरमध्ये चव्हाण साहेबाचं पूर्ण घराणा भोकर तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. आमदार साहेब त्यांची मुलगी झालेली आहे, ते सुद्धा आता कामाच्या मार्गावर आहे. आणि पाणीची जी समस्या होती आमच्या भोकरची, ती फक्त चव्हाण साहेबाच्यामुळं पाण्याची समस्या दूर झालेली आहे. आणि येणाऱ्या जन आता इलेक्शन झाल्यानंतर भाजी मार्केट असो, मच्छी मार्केट असो, त्याची बी चव्हाण साहेबांना घोषणा केलेली आहे. सगळ्याला दुकानाची सोय करून देणार आहेत. आणि येणाऱ्या नगरपालिकामध्ये बी जे पी ची बहुमत सरकार बनणार आहे. बस एवढं थांबतो. जय हिंद.
आणि कोण होणार नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष भगवानरावजी दंडवे होणारे तर फिक्सच आहे आणि जो काही विकास केलेला आहे त्या आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनीच केलेला आहे भोकरमध्ये, दुसरं कोणी विकास करू शकत नाही.
काय मुद्दे आहेत भोकरमध्ये?
आज आज खासदार होऊन एक वर्ष झाले, त्यांनी एका जरी कामाचं भूमिपूजन केलेलं आहे की मला हे दाखवा तुम्ही भोकरमध्ये. भोकरमध्ये बहुमतानं बी जे पीचंच सत्ता येणार आहे. नगराध्यक्षाचं बाव बावीस नगरसेवकसुद्धा बी जे पीचेच येतील.
काय मुद्दे आहेत भोकरमध्ये निवडणुकीचे?
पूर्ण विकासाचे, औद्योगिक विकास असो, रस्ते, नाली, वीज, कोणत्याच प्रकारचा असा विकास राहिला नाही भोकरमध्ये.
ठीक आहे, चालेल. अजून?
मध्ये बघा सध्या तर तुम्हाला सांगतो, बी जे पी सोडून दुसरी सत्ता येईल अशी वाटते मला.
अच्छा, नगराध्यक्ष कोण होईल?
हम्म. नगराध्यक्ष बघा तुम्हाला सांगतो, आमचे लाडके नेते नर नगराध्यक्ष पदाचे हम्म, आपले कोण आहे जर संदीप पाटील गोड.
नावच माहित नाही, कसं येते ना?
नाही हो, संदीप पाटील गोड आठवण येणार तरी साहेब. कसं आहे डोसक्याला.
कोणत्या प्रभागामध्ये राहता? कोणत्या प्रभागामध्ये राहता तुम्ही?
आम्ही प्रभाग अकरामध्ये राहता.
हा, तिथून नगरसेवक कोण निवडून येईल मग?
तिथून आमचे केशव
कोणते, कोणत्या पक्षाचे?
मुदेवाड.
कोणत्या पक्षाचे?
हं?
कोणत्या पक्षाचे ते?
ते ना कोणत्या कार आहे ना तो साहेब, आता आम्हाला कसं आहे तेवढं हे अं, माहीत नाही. जाऊ द्या तुम्ही.
नगराध्यक्ष कोण होईल?
अ, मी शुभेच्छा सगळ्यांना देऊ शकतो, कारण मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही. अ, परंतु असं वाटतं की जे चांगले प्रयत्न करतायत किंवा काही करू शकतायत, उगा आले ना आपल्या निवडून आले आणि बसले घरात असं होऊ नये. आ, येऊन अ, जसं की आता बी जे पीचं भाजपाचे चांगले आहेत, एक अ, नगराध्यक्षपदासाठी उमेदवार आपले दंडवे साहेब आहेत, त्यासोबतच आपले अ, काँग्रेसचे आहेत गौड साहेब आहेत. आणि अ,
तुमची काय इच्छा आहे? तुम्ही कोणाला मतदान करणार?
आम्ही हे बघा, आमचं असं आहे की जे काम चांगलं करते हां त्यांनाच आम्ही वोट करू शकतो.
हो, नाही, आता कोणीतरी असेल ना त्याच्यामध्ये.
तर हे बघा, ते वैयक्तिक प्रश्न, प्रत्येकाचा प्रश्न झालेला आहे. आता माझा वैयक्तिक प्रश्न, मी मा अ, मतदान पेटीत आमचं गुप्त मतदान असल्यामुळे आम्ही सांगू शकत नाही, परंतु लक्षात येतं सगळ्यांना.
तुम्ही कोणत्या प्रभागामध्ये राहता?
आम्ही आठ नंबर आठ आठ प्रभागामध्ये राहतो.
आठ नंबर मध्ये कोण आहे अं, उमेदवार तुमच्या नावाने?
हां, आणि अपक्ष हां अ- अपक्ष म्हणून आहेत एक अंबोरीकर साहेब, त्यांनी पण च- चांगलं काम करतायत. आणि आपले दंडवे साहेब आहेत ते बी जे पीतर्फे, त्यांनी चांगले उमेदवार ठेवलेले आहेत, तिथे चांगलं काम करतायत.
धन्यवाद. भोकर शहरामध्ये कोणत्या पक्षाचा अ, वर्चस्व आहे? कोण होणार नगराध्यक्ष?
भोकर शहरामध्ये निवडणूक लागल्यापासून अनेक पक्षांनी आपली दमदाटी करून आपली जे कार्य आहे ते दाखवत आहे. मात्र भोकर शहरामध्ये वंचित पक्षाचा बोलबाला आहे, कारण वंचित पक्ष, वंचित बहुजन आघाडी हे फक्त संविधानिक आहे आणि संविधानाला मानणारी आहे. भोकर शहरामध्ये विकास करणार म्हणजे वंचित बहुजन आघाडीचाच होणार आहे, कारण का इथं मक्तेदारी झालेली आहे. इथं फक्त दो भारतीय जनता पक्षाकडून दोन ते तीन मा- व्यक्तींचा विकास झालेला आहे. नगराध्यक्ष असू द्या किंवा नगरसेवक असू द्या, भोकर शहरामध्ये त्यांचाच विकास झालेला आहे. आणि वंचित बहुजन आघाडीची आज जाहीर सभा होती. सुजात आंबेडकर साहेबांनी येऊन त्यांनी सर्वांचा जे काय त्यांची राजकीय पुढारी होती त्यांनी ते मांडलेलं आहे. भोकरवासियांना एकच विनंती आहे की येणाऱ्या दोन तारखेला सत्तेचे बाजू मांडणारे आणि संविधानाला घेऊन चालणारे अशा व्यक्तीला निवडून द्यावं जे आपल्या अडीअडचणीमध्ये सुखदुःखामध्ये साथ देणार आहे. अशा व्यक्तीला देऊ नका पैशासाठी. जो व्यक्ती जाग्यावर असून बाहेरगावी आहे असं म्हणणाऱ्या व्यक्तीला मतदान देऊ नका आणि तो तुमच्या कामाचा नाही. कारण भोकर शहरामध्ये विकास कामासाठी एज्युकेटेड आणि शिक्षण असलेलाच व्यक्ती निवडून आला तरच विकास होणार आहे. भोकर शहरामध्ये वंचित आघाडीकडून चार उमेदवारी देण्यात आलेली आहे. एक नगराध्यक्ष आणि दुसरा वार्ड क्रमांक चार आणि वार्ड क्रमांक नऊ, वार्ड क्रमांक अकरा इथं उमेदवारी दिलेली आहेत. आणि भोकर शहरामध्ये बालकिल्ला बालकिल्ला आहे, बालकिल्ला लवकरच उद्ध्वस्त होणार आहे. आणि सत्ता कोणाची येऊ द्या, राष्ट्रवादी हे पण युतीचे आहे, हे पण बी जे पीलाच हे करणार आहे. काँग्रेस एका गा-, काळ्या गाडीमध्ये मिसळलेली आहेत. आणि व-, वसंतराव चव्हाणाचे जे मुलगे आहेत खासदार, त्यांनी अशोकराव चव्हाण साहेबाच्या पायथ्याला जाऊन बसलेले आहेत. म्हणून उमेदवारी त्या उमेदवार त्यांना निवडा जो विकास करू शकते, त्यांना निवडू नका जे दलाली करते, एवढंच म्हणणं आहे आमचं.
तर कोण होणार भोकरचा नगराध्यक्ष आणि काय मुद्दे आहेत भोकरमध्ये?
राष्ट्रवादीचंच नगराध्यक्ष होईल आमच्या हिशोबानं. आता पुरी नगरपालिका आहे की नाही, राष्ट्रवादीची होणार आहे, त्याच्यामुळे आम्ही काम करायला तिथे. आता मी बी नगराध्यक्षासाठीच आहो, दहा नंबर वार्डमधून विकासाचं काम करायसाठी आम्ही आलेले आहे, त्याच्यासाठी राष्ट्रवादीच येणार आहे शंभर टक्के. आता भोकरचे विकास कामाचे आहे, उर्दू शाळा आहे, आता हे सगळे म मसले आहेत, ते काम आम्ही विकासाचं काम करणार आहे ते.
काय मुद्दे आहेत भोकरचे?
भोकर का माहौल तो ऐसा नहीं, हिंदी हिंदी।
मराठी बोल सकते?
भोकर का माहौल तो ऐसा है, फिलहाल अजीत दादा राष्ट्रवादी पार्टी का माहौल बना है। नंबर एक पे नागनाथ राव जी की गिस्सेवाड़ नगर अध्यक्ष के लिए एक चल रहे हैं और दूसरे पे एम I am चल रही है। नौ आदमी उम्मीदवार है नगर अध्यक्ष को, बाकी के उम्मीदवार बहुत पीछे चल रहे हैं। और जो कांग्रेस पार्टी जो है, क्योंकि इस नांदेड़ ज़िले के जो खासदार है रविंद्र चौहान, वो खुद अशोक चौहान से मैनेज हो चुके हैं, इसलिए यहाँ कांग्रेस बिल्कुल ज़ीरो पे है। इस टाइम इस, आज के तारीख में सिर्फ भोकर के अंदर सिर्फ राष्ट्रवादी कांग्रेस <clears throat> जो अजीत दादा गट की पार्टी नंबर एक पे जो भोकर में प्रचार चल रहा है। मैं इतना ही कहना चाहूँगा कि नागनाथ गिस्सेवाड़ नंबर एक पे है, दूसरे में टक्कर चलेंगी तो एम I am के साथ चली।
भोकर शहरामध्ये मी वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष दिलीप केरबाजीराव ह्या ठिकाणी काँग्रेससोबत मग आमची युती तुटलेली आहे. नांदेडमध्ये नव्हतं, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये युती तुटलेली आहे. आणि काँग्रेस म्हणजे बी जे पीच आहे आणि राष्ट्रवादी म्हणजे बी जे पीच आहे, कारण हे एकाच नाण्याची बाजू आहे. मला सांगा, अजितदादा कुठल्या गटामध्ये काम करायचं, कोणासोबत करायचं?
बी जे पीच्या सोबतच आहे. काँग्रेस कोणाची आहे? बी जे पीची आहे. हे फक्त चुत्या बनवायचं, दोन आने की बाजी एक आहे, दोन्ही एकाच बाजूचे नाही आहेत.
शिव्या शिव्या शिवी नाही. हां,
पण पब्लिकला कळण्यात झाले कोण आहे कसं आहे. पण वंचित आहे आघाडी बाळासाहेब बाबासाहेब आंबेडकराला घेऊन चालणारी, सगळ्या वंचिताला घेऊन चालणारी आहे. आणि खरं तर ओबीसी जागा जर झाला तर याच्या चारी चित्त मुंड्या होणार आहेत. वंचित जर ह्यांना कळली, कारण आतापर्यंत बाबासाहेबांनी चार लेकरं मातीत घातलीत, पण लोकांना अजूनही कळत, त्या लोकांचा गैरसमज आहे की फक्त हे वंचित म्हणजे फक्त बौद्धांचीच आहे, हे बौद्धांची नाही, सर्व पक्षांची आहे. एवढं सांगतो, येणाऱ्या दोन तारखेला गॅस सिलेंडरवर मतदान करा आणि विजय करा. आमचे चार उमेदवार आहेत, एक कपाट आहे आणि दुसरी एक फ्रीज आहे. त्या त्या निशाणीवर बटन दाबून विजय करा, एवढं मी सांगतो, थांबतो. जय भीम.
कॅमेरा समोर येऊ नको कोणी, थोडं पुढे. कोण होणार आहे भोकरचा नगराध्यक्ष? काय मुद्दे आहेत? कोणता पक्ष आघाडीवर आहे भोकरमध्ये?
सध्या तर भोकरचा भोकरमध्ये पक्ष आघाडीवर भारतीय जनता पार्टी आहे. कारण भोकर मतदारसंघ हा काला शंकरराव चव्हाणपासून जे विकासाची गंगा जे वाहत आलेली आहे भोकरमध्ये, तेच वारसा पुढे अशोकराव चव्हाण साहेबांनी चालवलेला आहे. आणि आज भोकरमध्ये विकासाच्या मुद्द्यावर जर बोलायचं राहिलं तर आज भोकरमध्ये शंभर खाटाचं रुग्णालय आहे आणि तलावाचं सुशोभीकरण झालेलं आहे आणि पोलिसासाठी सुसज्ज वसतिगृह याचं निर्माण झालेलं आहे. आणि आगामी काळामध्ये भोकरमध्ये मोठं जिल्हा परिषदचं झडपीचे हायस्कूल आहे, त्याचं बांधकाम पण होणार आहे. आणि तलावाच्या आपण नारवटकडे आहे ना, लोकांना फिरायसाठी सुसज्ज असं वात हे गार्डन केलेलं आहे. अजून बरेच काही असे प पाण्याचा प्रश्न आहे भोकरचा, ते पण चव्हाण साहेबांनी इथला फार मोठा होता, ते पण दूर केलेला आहे. आणि भोकरमध्ये जे आहे अकरा प्रभागामध्ये बा अठरा बावीसला बावीस नगरसेवक हे सक्षम आहेत भाजपाची लढायला. आणि नगराध्यक्ष जे आहे ते पण एक उमेद भगवानरावजी दंडवे हे सध्या भाजपाची टीम जी आहे भोकरमध्ये त्यांनी याच्यावर आहेत लढायसाठी.
ओके, काय मुद्दे आहेत जनतेमध्ये? तुम्ही काय मुद्दे, विकासाचे मुद्दे घेऊन जाताय? जे कामं केलेले ते दाखवत आहात की काम करणार जे आहात तुम्ही ते ते दाखवत आहात?
मी आत्ता जी कामं सांगलेली आहेत ते झालेली, ते कामं जे झालेली आहेत आणि इथून पुढे भविष्यामध्ये पण कामं होणार आहेत. विकासाचे हायस्कूल होणार आहे झडपीचं आणि स रोड जवळपास सगळे पूर्ण झालेले आहे वॉर्डमध्ये.
तुमचा मॅनिफेस्टो मेन मुद्दे काय आहेत मॅनिफेस्टो मधले?
सुसज्ज पाणी, शाळा, रोड, रस्ते, नाली हे झालेले आहेत. बाकी सगळ्या गोष्टी अजून प्रगतीपथावर आहेतच, ते पण गोष्टी करायच्याच आहेत आम्हाला. ठीक.
त्या कोणी येते? काय मुद्दे आहेत अं, भोकरमध्ये आणि कोण होणार नगराध्यक्ष आणि कोणत्या पक्षाचं वर्चस्व असणार?
भोकरमध्ये सर्वात जास्त वर्चस्व तर काँग्रेसच आहे आणि नगराध्यक्षपदासाठी संदीप पाटील हे थांबल्यात. संदीप पाटील हे एक माणूस असा आहे की लईदा पहिल्यापासूनच पद नसता वेळेस बी पहिल्यापासून लोकांच्या का कामामुळे कामामध्ये जाणार, ते लोकांची सेवा करणार, हे त्यांचं एक काय जातभेद त्यांच्यापाशी नाही.
ते आत- मला वाटते की नगराध्यक्ष संदीप पाटीलच होणार. आणि मग एवढी अपेक्षा बाळगतो की सगळे एकवीस बावीस उमेदवार नगरसेवकला आता आणि नगराध्यक्ष एक सीट, एकवीस ते तेवीस उमेदवार सगळे आता आणि तेवीसचे तेवीस उमेदवार काँग्रेसचेच येणार. आणि कारण एक की बस सर.
ठीक आहे, तुम्हाला जेवढं बोलायचं तेवढं बोलू शकता.
हा, तर ते स- आमच्या भोकरमध्ये लई सारे आता एक ब्रिज आहे, ब्रिज खाली पाणी सा- साचते सगळं. भाजपनं काय केलं नाही ना काय नाही. तो लय असं लई काम आहे. उर्दू अंगणवाडी नाही हाशिमनगर, काय क- अनेक वार्डामध्ये उर्दू अंगणवाडी नाहीत. याचे सगळे लई या कामात. आणि संदीप पाटील एक असं आहे, आम्हाला एक असं वाटते, माझ्या एक स- आमच्या एक वार्ड आहे हाशिमनगर म्हणून, सगळे तिकडचे परिसर असे आहे की संदीप पाटील काँग्रेसचे दोन उस- नगरसेवक आणि एक संदीप पाटील हे आमच्याकडे जास्त चालणार. बा भोकरमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे काँग्रेसचाच वर्चस्व आहे.
पुढे या, सांगा थोडं पुढे या. काय मुद्दे आहेत भोकरमध्ये निवडणुकीचे? कोण होणार नगराध्यक्ष आणि कोणता पक्ष आघाडीवर आहे?
सध्या तरी परिस्थिती पाहता भाजप पक्ष आघाडीवर आहे. नगराध्यक्ष भगवानराव दंडवे शंभर टक्के होणार आहेत आणि अ, भारतीय जनता पक्षाने दिलेले बावीसचे बावीस नगरसेवक त्या ठिकाणी पूर्ण बहुमताने निवडून येणार आहेत. आणि विकासाच्या मुद्द्याबद्दल बोलल्या तर अ, विकास तर पूर्ण झालेला आहे, काही अर्धवट कामं झालेली आहेत, ती ही सत्ता आल्याच्या नंतर पूर्ण होणार आहेत. आणि चव्हाण साहेबाशिवाय अ, भोकर तालुक्याला किंवा भोकर मतदारसंघाला कुठलाही पर्याय नाही. कारण अ, रवींद्र चव्हाण जे खासदार आहेत, निवडून आल्याच्या नंतर अ, सामान्य जनतेला तुम्ही हा प्रश्न विचारावा की कुठल्या एखाद्या कामाचं भूमिपूजन झालं आहे का उद्घाटन झालं आहे. काम होणं तर दूरची गोष्ट आहे, कुठल्या कामाचं भूमिपूजन झालं असेल तर त्यांनी अ, कुठंतरी त्याचा उल्लेख करावा किंवा दाखला द्यावा. चव्हाण साहेबाशिवाय पर्याय नाही. भोकरलाच, भोकर मतदारसंघालाच नाही तर पूर्ण नांदेड जिल्ह्याचे चव्हाण साहेब हेच अ, सर्व करणार आहेत विकास, इतर कुठलाही नेता. आता एक दोघं जण तुमच्या पुढं बोलून गेलेले आहेत, ते काल परवापर्यंत चव्हाण साहेबासोबतच होते आणि अ, चव्हाण साहेबाशिवाय पर्याय नाही. जे आता बरेचसे कामं आता आमच्या तिकडं महादेव मंदिरापुढे तलावाचं सुशोभीकरण चालू आहे, ट्रॅक आहे अ, म- वरिष्ठांसाठी, तरुणांसाठी. आता पंचेचाळीस कोटीच्या शाळेचं काम मंजूर झालेलं आहे. हे अतिक्रमण वगैरे ह्या ज्या सर्व समस्या आहेत आमची सत्ता आल्याच्या नंतर शंभर टक्के पूर्ण होणार आहेत.
अजून कोणी भोकरमध्ये कोणत्या पक्षाचं वर्चस्व आहे?
अं, मला काय वाटते, कोण्याही पक्षाचं वर्चस्व राहो, ज्याने कोणी येईल त्यांनी सामान्य काम करावं. काय अडचणी आहेत भोकरमध्ये ते सोडावे, लक्ष द्यावे त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, जे भोकरमध्ये जे काय नाल्याचे कामं आहेत ते सुरळीत, जे काय कामं अडचणीमध्ये आहेत ते कामं लक्ष देऊन करावे. कोणत्याही पक्षाचा येऊ द्या, त्याच्यामध्ये आपल्याला काय त्याच्यामध्ये हे नाही. मग आता कामं जे हातं कामं पूर्णपणे हे असे व्हावे, दुर्लक्ष होऊ नये त्याच्यामध्ये, असं माझी एवढंच.
कोण होईल नगराध्यक्ष, कोण होईल?
नगराध्यक्ष मा माझ्या हिशोबानं अं, आता चळवळ आहे, मी कसं मी कसं सांगू शकणार तुम्हाला?
कोणत्या पक्षाचं होईल तरी काय वाटतं तुम्हाला?
अं, माझ्या हिशोबानं तर माझ्या हिशोबानं तर अं, पंजाचं व्हावं असं मला वाटतं.
कोणत्या पक्षाची हवा आहे एवढं सांगा.
माझ्या व्यक्तिक पंजाचा नगराध्यक्ष व्हावं अशी मला अशी कल्पना आहे. आणि मी सायाळमधला नगरी आहे, भोकर तालुका आहे सायाळमधला. माझं नाव आहे परमेश्वर पाटील डुरे सायाळकर. असं मला एक वाटते की बा पंजाचा नगराध्यक्ष होईल असं वाटते मला.
ठीक आहे, thank you.
Ward क्रमांक दस का वोटर्स हूँ. वार्ड क्रमांक दस में हमारे दो अपक्ष उम्मीदवार हैं, जिनका नाम है यूसुफ भाई छतरी वाले और एक नाजिम भाई राष्ट्रीय वाले. उनको हम लीड से लाएंगे और उनको बेलिमिट लीड से लाएंगे कि इतने लीड से लाएंगे कि कम से कम सात सौ, छः सौ, साढ़े तीन सौ के ऊपर से लीड से उन्होंने लीड से चुन के आएंगे.
नगर अध्यक्ष किसको वोट देने वाले हैं?
नगर अध्यक्ष का देखो भैया, इसमें कैसा हो रहा है. नगर अध्यक्ष यहाँ पे आएगा संदीप पटेल बाबा गौड़, नगर नगर अध्यक्ष की सीट उनकी निकलेंगी, उनके सिवा कोई निकलेगा नहीं. कोई बीजेपी नहीं आएंगी ना एम I am नहीं आएंगी ना कोई नहीं आएंगे ना घिसेवाड़ नहीं आएगा, सिर्फ बाबा साहब गौड़ आएगा. क्यों कि हमारे टोटल लोग हैं उनके साथ में थे और उनके साथ में रहेंगे.
काय वाटतं कोण आहे नगराध्यक्षाच्या रेसमध्ये सर्वात पुढं?
नगराध्यक्ष तर कमळ निशाणी म्हणजेच भाजपाचाच येणार आहे.
कोण नाव?
त्याच्यात तर काय अं, बाबूराव दंडवे यांना.
बाकी काय ओव्हरऑल माहोल आहे?
ओव्हरऑल माहोल तर भाजपाच आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे आणि सगळीकडं भाजपाच येणार आहे. पूर्ण मुद्दे आधी जे काय कामं केलेत अशोकराव चव्हाण साहेबांनी आणि श्रीजयाताईच्या नेतृत्वामध्ये, आधी काय केले आणि पुढं काय करणार ह्या विचारावर लढणारी पार्टी म्हणजे भाजपा आहे.
काय मुद्दे आहेत तुमचे निवडणूक? काय मॅनिफेस्टोमध्ये तुमचे मेन मुद्दे?
मॅनिफेस्टोमध्ये म्हणलं तर आधी जे कामं केलेले आहेत ते सिव्हिल हॉस्पिटल आहे, होतं आहे, गार्डनचं काम आहे, पूल झालेला आहे, रस्ते चांगले झालेले आहेत. जे काय अजून छोटे मोठे कामं असतील ते पुढच्या मेन्यू आपण या मॅनिफेस्टोमध्ये टाकलेले आहेत आणि ते पूर्ण होणारच आहेत.
म्हणजे कसं आहे, शंभर टक्के त्या शंभर टक्क्यामधून एकशे एक एक शं एकशे एक टक्का निवडून येणार कोण? संदीप गौड. आणि विकासाचा मुद्दा जे म्हणाल्या, आणि कमीत कमी दहा वर्षामध्ये आतापर्यंत असं काही झालं नाही की भोकरचा विकास म्हणताना भोकरचा विकास असं काही झालेलं नाही.
आणि
आता जे निवडणूक आहे
याच्या आधी जे लोक आले त्यांनी सांगितले काय काय विकास झाला, गळ्याचा सुशोभीकरण होत आहे, ब्रिज झालाय.
नाही ना सांगा नाही, ज्याला जे दिसते सर ते सांगणारच आहे. हां, ज्याला जे दिसते ते सांगणारच आहे. आम्हाला दिसणारच गेलं ना आमचा विकास आमच्या गल्लीमध्ये.
तुमचे काय मुद्दे आहेत?
आ
तुम्हाला काय भोकरमध्ये काय आणणार आहात तुमचं तुम्ही?
सर, आरोग्यावर लई मोठी गोष्ट आहे. आरोग्याचं काही इकडे ये नाही, दवाखान्यात काय देखणं बिकणं आहे. दुसरी गोष्ट, गल्लीमध्ये रोड नाहीत, नाले नाहीत, विकास कशाचा आहे सांगा ना मला तुम्ही. विकास झाले ना, सांगलेत ना तुम्हाला विकास झालेला आहे. विकास काय झाला? काय झालं नाही. आरोग्याचा आहे. आणि मेन गोष्ट शिक्षण, उर्दू मीडियम उर्दू मीडियम अंगणवाडी नाही, मराठी आहे तर एका गल्लीमध्ये एक आहे, त्याला दहा गल्ली अटॅच आहे. एका गल्लीमध्ये आहे, दुसऱ्या गल्लीमध्ये नाही. आता आमच्या हाशमीनगरमध्ये उर्दू मीडियम अंगणवाडी नाही. हां.
धन्यवाद.
भोकरमध्ये सध्या जर एकच बी जे पी चालेल, भगवानराव दंडवे.
आणि काय मुद्दे आहेत?
मुद्दे पूर्ण विकासाचे आहेत. मेन मुद्दा जर भोकरचा चौकामधला जे ट्रॉफिक एरिया ट्रॉफिक होत आहे, कारण लहान लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी खूप ट्रॉफिक होत आहे. ते पण सगळ्यात साहेबांनी म्हणलेलं होतं की बा इथे एक सिग्नल बसवणार, ते सिग्नल भविष्यात बसेल असं आम्हाला वाटतं, कारण विकास तेच करू शकतात अशोकराव चव्हाण. आणि त्यांचे जे आता भोकर नगरपालिकेचा बावीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भगवानराव दंडवे हे फिक्स नगराध्यक्ष आणि बहुमताने निवडून येतील.
तुम्ही कोणत्या प्रभागामध्ये राहता?
आमचा प्रभाग प- क्रमांक पाच आहे.
तिथून कोण आहे नगरसेवक?
तिथून विशाल माने आणि सौ मनश्री लक्षटवार एक हजार टक्का ते शुअरली बहुमताने निवडून येतील.
साहेबाशिवाय इथं कोणी विकास करू शकत नाही. आतापर्यंत जो साहेबांनी विकास केला आहे तो गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी इथं काही नव्हतं. खूप बदल झाला आहे या ठिकाणी. पाण्याची घागर होती महिलांच्या डोक्यावर, ती साहेबांनी कमी केली. उड्डाणपुलं केले, रस्ते केले, ट्रॅफिकचे ते वेगवेगळे बायपास केले, वेगळे खूप काही कामं केलेत आणि हे अजूनही विकास हे साहेबच करू शकतात. म्हणून भोकरच्या लोकांना भाजपवर विश्वास आहे आणि मेन म्हणजे साहेबांवर विश्वास आहे, श्रीजाताईवर विश्वास आहे. म्हणून भोकरचे मतदार हे अशोक चव्हाण साहेबाच्या बाजूने कधीही राहणार आहे.
भोकरमध्ये कोण होणार आहे नगर नगराध्यक्ष? कोणत्या पक्षाचं वर्चस्व आहे? बोला, तिकडे बघून बोला.
सध्याची सर्वप्रथम तुमचं आता भोकरमध्ये स्वागत. सध्याची जे नगरपालिका निवडणूक आहे भोकरची, ही फार अटीतटीची लढाई आहे, कारण इथं
थोडं लावून, थोडं जोरात बोला.
अटीतटीची लढाई आहे एकदम. आणि विशेष म्हणजे आजपर्यंत या भोकरमध्ये काँग्रेस पक्ष पक्षाचं वर्चस्व पहिल्यापासून राहिलेलं आहे. इथं काँग्रेस पक्षाचा गड गड म्हणून ओळखला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे अशी, जेव्हापासून अशोकराव चव्हाण साहेब भाजपमध्ये गेलेत तेव्हापासून इथल्या भोकरवासियांची भरपूर नाराजी आहे त्यांच्यावरती. तसं पाहता आजच्या घडीमध्ये काँग्रेस पक्षाची सीट लागण्याचे चान्सेस जास्त आहेत.
काय वाटतं, काय माहोल आहे भोकरमध्ये? कोण होणार नगराध्यक्ष आणि कोणत्या पक्षाचं वर्चस्व असणार?
सर्वात आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो, माझं नाव मोहम्मद इम्रान भोजानी. मी प्रभाग क्रमांक दो दोनमधून एम I am पक्षातर्फे अधिकृत उमेदवार आहे. तर राहिली गोष्ट नगराध्यक्षाच्या बाबतीत बोलायचं तर नगराध्यक्षासाठी जागा जी आहे ओपनला सुटलेली आहे. भोकरच्या दोन्ही मोठ्या समजल्या जाणाऱ्या प्रस्थापित पक्षांनी ओपन प्रवर्गातील मतदारांची घोर निराशा केलेली आहे. दोघांनी हे ओबीसी आणि मराठा आंदोलनाला भिवून फक्त ओबीसी उमेदवारांना संधी दिलेली आहे. म्हणजे हे कुठं ना कुठं दाखवते की या दोन्ही प्रस्थापित पक्षांना मराठा मतदारांची गरज नाही, मुस्लिम मतदारांची गरज नाही. आज मुस्लिम प्रवर्गाला जर उमेदवारी मिळेल तर फक्त ती ओपनमधूनच मिळेल. आणि आज ओपनला सुटल्याच्या नंतर जे स्वतःला सेक्युलर समजतात त्यांनी पण मुसलमानांना उमेदवारी दिली नाही नगराध्यक्षाची, व कमीत कमी त्यांनी मराठा बांधवांना तरी द्यायला पाहिजे होती, म्हणजे ओपन कॅटेगरीमधून, पण त्यांनी दिली ओबीसींना. म्हणून हे कुठं ना कुठं दाखवते की हे पक्षपात करण्यात आलेला आहे आणि त्यांचा फटका यांना बसणार म्हणजे बसणार. जरा ये नगराध्यक्ष बाबा, नगरसेवक का?
तर आपण जाणून घेतल्या भोकरच्या जनतेच्या प्रतिक्रिया. भोकरमध्ये कोण्या पक्षाचा वर्चस्व आहे, कोणाकडं जनतेचा कौल आहे, कोण होणार नगराध्यक्ष, असे आपले प्रश्न होते. आपले या एपिसोडचे स्पॉन्सर्स होते I I B career institute आणि डिलक्स फर्निचर.